Rashmika Mandanna आणि vijay deverakonda यांची ऑनरील केमिस्ट्री आता प्रत्यक्ष जीवनातही जमली आहे. दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीतील या सर्वात लोकप्रिय जोडीनं अखेर आठ वर्षांच्या रोमांशिपनंतर आपल्या नात्याला अधिकृत मान्यता दिली आहे. हैदराबादमध्ये एका छोटेखानी समारंभात या दोघांचा साखरपुडा झाला. या सोहळ्याला केवळ जवळचे कुटुंबीय आणि मित्र उपस्थित होते. येत्या फेब्रुवारीत दोघंही लग्नाच्या बंधनात अडकण्याची शक्यता वर्तवली जातीये. विजय आणि रश्मिकाची जोडी टॉलिवूडची रोमान्स किंग अँड क्वीन म्हणून ओळखली जाते. वर्षानुवर्ष अफवा आणि चाहत्यांच्या अंदाजांमुळे चर्चेत असलेलं हे जोडपं एकत्र आलं ते दोन हजार सतरा सालच्या गीता गोविंदमच्या सेटवर. या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला आणि विजय रश्मिकाची जोडी चाहत्यांच्या मनात घर करून गेली. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये आलेला दुसरा चित्रपट डिअर कॉम्रेडनं त्यांच्या ऑनस्क्रीन जोडीवर शिक्कामोर्तब केलं. इतके दिवस आम्ही केवळ एकमेकांचे चांगले मित्र असल्याचं जाहीरपणे सांगणाऱ्या विजय रश्मिका जोडीनं आता साखरपुडा केल्यामुळं त्यांच्या चाहत्यांना निश्चितच आनंद झालाय. Bureau report, Saam T V news.